नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळे? चला तर आज एक खास रेसिपी तुमच्यासोबत शेअर करते. अगदी सोपी रेसिपी आहे, झटकीपट होणारी आहे आणि गृहिणींचा सगळ्यात आवडता पदार्थ आहे, कारण एकदम पटकन बनतो, सगळे आवडीने सुद्धा खातात, पोटभरसुद्धा होते आणि अगदी कमी वेळात होते. हो, तुम्हाला आत्तापर्यंत समजलंच असेल, आपण बनवणार आहोत मसाले भात, पण नॉर्मल मसाले भात नाही बरं का, पावटा मसाले भात बनवणार आहेत. पावटा घालून खूप छान लागतो. आता मागच्या वेळेस पण मी एक मसाले भात तुमच्यासोबत शेअर केला होता, पण त्याचं वाटण थोडं वेगळ्या पद्धतीने मी केलं होतं. आता मी हे वाटण थोडं वेगळ्या पद्धतीने करणार आहे. या वाटणात फक्त आपण कोथिंबीर, एक हिरवी मिरची, थोडीशी दालचिनी, आलं, लसूण ह्या गोष्टी घालणार आहोत आणि माझा फेवरेट कढीपत्ता. आता ऑलरेडी भाजीसाठी मी अद्रक लसूण पेस्ट केली होती, तर त्याच भांड्यामध्ये मी काय केलं, पुन्हा कोथिंबीर घेतली, त्यानंतर ना एक मिरची घेतली हिरवी, त्यानंतर ना त्याच्यात थोडीशी दालचिनी टाकते. दालचिनी जास्त टाकायची नाही, कारण त्याचा खूप जास्त उग्रवास आणि टेस्टसुद्धा लागते, त्यामुळे मग थोडीशीच टाकलेली आहे. आता टाकते आहे मी त्याच्यामध्ये लसूण, त्यानंतर ना आता आपण याच्यामध्ये टाकूयात आलं आणि ह्याचं मस्त असं पेस्ट बनवूयात. पण पेस्ट बनवण्याआधी त्यामध्ये मी थोडासा ॲड करते आपला कढीपत्ता, कारण तो माझा खूप फेवरेट आहे. एक काळी मिरी घातलेली आहे, एक लवंगसुद्धा घालूयात, एक किंवा दोन लवंग तुम्ही त्याच्यामध्ये घालू शकता. आता हा जो ताजा आणि इन्स्टंट मसाला आहे ना, त्यामुळे मसाले भाताला फार छान चव येते. ताजा बनवलेला रेडी मसाला जर घातला तर स्मेल तर छान येतोच येतो, पण टेस्टसुद्धा खूप छान एनहान्स होते. रे आपण बाहेरचे कुठले मसाले टाकण्यापेक्षा आपण हे मसाले आयदर आपण पॅनमध्ये भाजले आणि त्यानंतर पूड करून घातले किंवा तुमच्या वाटणातच घातले तरीही चालेल. आता ज्यांना आवडतं त्यांनी या स्टेजला थोडासा पावटा पण वाटणात घातला तरीही फार सुंदर लागतो. फक्त मी आता टाकत नाही या ठिकाणी, मी साबूत पावटाच घालणार आहे आपल्या भातामध्ये. यावेळेस तुम्ही थोडासा त्याच्यामध्ये पावटा वाटणातसुद्धा घालू शकतात. ऑलरेडी मी तांदूळ धुवून ठेवलेले आहे, दोन तीन वेळा पाण्याने धुतले, त्यानंतरनं आपल्या पिण्याच्या पाण्याने धुतलेत आणि पिण्याचं पाणी टाकून भिजत ठेवलेले आहेत आणि पावटासुद्धा आपण पिण्याच्या पाण्यात धुतलेला आहे. आता हे बघा, वाटण या पद्धतीचं रेडी झालं. आता त्याच्यात थोडंसं काय करते मी, कांदा ॲड करते आणि तुम्हाला जर गरज लागली तर त्यामध्ये तुम्ही थोडंसं पाणी ॲड करू शकता. आणि या कन्सिस्टन्सीचं थोडंसं पातळ असं वाटण मी तयार केलेलं आहे. मस्त हिरवागार कलर आलेला आहे आणि मसाल्यांचा वाससुद्धा फार छान येतोय. आता मसाला रेडी झाला आहे, ते मी साईडला ठेवते. त्यानंतर आता सुरुवात करूया मसाले भाताला. आता मसाले भाताला ऑलरेडी मी ह्याच्यात वाटणात मसाले घातले, त्यामुळे मी आता वरून पुन्हा खडे मसाले घालणार नाही आहे. तर मस्तपैकी आपली हंडी एकदा वॉश करून घेतली आणि आता गॅसवर चढवली. ह्यातलं थोडंसं पाणी ड्रेन होऊस्तोवर किंवा निघून जाऊस तोपर्यंत वाट बघायची आहे. गॅस चालू केला, हे पाणी झटकीपट इव्हॅपोरेट होऊन जातं आणि त्यानंतर ना आपण आपल्या मसाले भाताला सुरुवात करणार आहोत.
आता ही जोपर्यंत आपली हंडी मी ठेवली होती त्याच्यातलं पाणी इव्हॅपोरेट होतं आहे तोपर्यंत मी बाकीची तयारी करूयात म्हटलं. आता मसाले भाताला आपण गरम पाणी टाकणार आहोत. गरम पाणी टाकल्याने तो पटकन तांदूळ शिजतो, कमी वेळ लागतो, गॅसची बचत होते आणि ऑलरेडी तसाही आपण तांदूळ पाण्यात भिजत ठेवलाच होता. मग आता तांदूळ कोणता वापरायचा, तर याला तुम्ही इंद्रायणी राईस वापरू शकता, सगळ्यात बेस्ट तुम्ही रेशनचा तांदूळ वापरू शकता किंवा अदरवाईज तुमच्याकडं जो कुठला अवेलेबल असेल तो तुम्ही तांदूळ वापरू शकतात. तर चला तर अशा पद्धतीने आता यातलं पाणी थोडंसं इव्हॅपोरेट होऊन गेलेलं आहे. यामध्ये आपण ऑइल वगैरे ॲड करूयात आणि झटकीपट मसाले भाताला सुरुवात करूयात. मसाले भात भरपूर पद्धतीने बनवता येतो, वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीने बनवला जातो. काही ठिकाणी सगळ्या भाज्या त्याच्यामध्ये तुम्हाला टोमॅटो, बटाटा, त्यानंतरनं तुमचे ग्रीन पीज म्हणजे मटार, त्यानंतरनं वांगं वगैरे घालून केला जातो. तो भातसुद्धा खूप छान लागतो, लग्नात वगैरे आपण बनवतो त्या पद्धतीचा. या अगोदर मी तुम्हाला खोबऱ्याचं वगैरे वाटण घालून एक मसाले भाताची रेसिपी शेअर केलेली आहे आणि आता ही जरा मी एक वेगळ्या पद्धतीची रेसिपी तुम्हाला खडे मसाले वाटून शिकवत आहे. चला तर आता आपलं ऑइल टाकलं होतं आपण हंडीमध्ये, ते गरम झालेलं आहे. आता त्याच्यामध्ये फक्त मी तमालपत्र टाकलेलं आहे, जेणेकरून काय होईल की छान असा आपल्या भाताला स्मेल येईल. आता ऑलरेडी खडे मसाले टाकलेले होते त्यामुळे मी पुन्हा खडे मसाले टाकलेले नाही आहे. आता नॉर्मलच जी भाताची पद्धत आपण फॉलो करतो त्या पद्धतीने याच्यामध्ये मोहरी मी ॲड केलेली आहे. आता एकदा का ही मोहरी मस्तपैकी तडतडली की त्यानंतर ना आपण त्याच्यामध्ये टाकणार आहोत जिरं. आता बाकी सगळी प्रोसेस तर बऱ्यापैकी सेमच आहे जसं आपण मसाले भात बनवतो. आता ह्याच्यामध्ये ऑलरेडी मी जे वाटण घालणार आहे त्यामुळे मी काही एक्स्ट्रा त्याच्यामध्ये बटाटा वगैरे घालत नाही आहे. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही ते घालू शकतात. आता अद्रक लसूण हे सुद्धा आपण ऑलरेडी वाटणात घातलेलं आहे, तर वरून अद्रक लसूण पेस्ट टाकण्याची काही गरज मला वाटत नाही आहे. चला तर आता याच्यामध्ये जिरं आणि मोहरी ॲड झाल्यानंतर आता आपण ॲड केलेला आहे कढीपत्ता. छान कढीपत्ता तडतडून दिला आहे. आता त्यानंतरनं वेळ झालेली आहे याच्यामध्ये ॲड करण्याची कांदा. आता कांदा काय आहे ना, आपण उभे स्लाईस कट करून घेतलेत पातळ, ते टाकल्यानंतर ना छान असा त्या कांद्याला परतू द्यायचा. जोपर्यंत कांदा असा सॉफ्ट होत नाही आहे तोपर्यंत घाई करायची नाही आहे. मसाले भात बनवायला सोपा आहे, पण एका पाठोपाठ वस्तू फक्त टाकायच्या नाही, प्रत्येक गोष्टीला त्याचा शिजण्याचा टाईम घेऊ द्यायचा, जेणेकरून तो मसाले भात मस्त असा ऑइल सोडतो. आता सगळ्यात अगोदर कांदा गेला आहे तर कांद्याला छान आता काय करते, सुट्टा करते चमच्याच्या मदतीने आणि त्याला छान मी असं मऊ होऊ देते. आता हे करत असताना तुम्ही मीठ ॲड करा, जेणेकरून आपला कांदा काय होईल की पटकन परतेल. कांद्यामध्ये परतत असताना मीठ टाकल्यामुळे तो लवकर सॉफ्ट होतो, जास्त वेळ घेत नाही.
चला तर आता ह्या कांद्याला असंच छान पद्धतीने परतू देऊयात, त्याला मस्तपैकी सॉफ्ट होऊ देऊयात. त्यानंतर ना आपण पुढची प्रोसेस करूयात. आता मला ह्याच्यासाठी पाणी गरम करायला ठेवायचं होतं, ते एक साईडला मी काढून घेते आणि तुम्हाला बाकीच्या गोष्टी दाखवते. आता फक्त टोमॅटो आपल्याला टाकायचा बाकी आहे. त्यानंतर पावटा धुवून रेडी आहे. आपले तांदूळ मस्त पाण्यामध्ये सोक झालेले आहेत. वाट बघतो आहोत ते फक्त पटकन कांदा परतण्याची. आता अजिबात भूक कंट्रोल होत नाही आहे. ऑलरेडी भाजी चपाती झालेली आहे, पण मी फक्त मसाले भातावर ताव मारणार आहे, कारण पावटा मसाले भात मला खूप जास्त आवडतो पावटा घातलेला. त्यामुळं मग आता मला कंट्रोल होत नव्हतं, म्हणून मग मीठ ॲड करून टाकलं. जेवढं भाताला लागणार आहे तेवढं ऑलरेडी कांद्यामध्ये, कांदा पण सॉफ्ट होईल, पटकन आपली रेसिपी पुढे जाईल. आता कांदा एकदा सॉफ्ट झाला की त्यानंतर ना आपण त्याच्यामध्ये ॲड करणार आहोत टोमॅटो. ऑलरेडी कामावरून आलेले होते, खूप कंटाळा आला होता, असं झालं होतं कधी जेवेल. त्यामुळं मला मला स्वतःलाच भूक कंट्रोल होत नव्हती की कधी पटकन भात होईल. आणि आज खूप दिवसांनी मी मातीचं भांडं काढलं, कारण मला स्वतःला या भांड्यातला मसाले भात फार आवडतो. त्यामुळं म्हटलं की नाही, आज वेळ जास्त लागला तरी चालेल, पण आज कुकरचा मसाले भात खायचा नाही आहे, आज भांड्यातच बनवायचा आहे मातीच्या. त्यामुळं मग मातीचं भांडं काढलं, त्याच्यात टोमॅटो टाकले, टोमॅटो पण छान मी त्याला फ्राय होऊ दिलं. त्यानंतर मी त्याच्यामध्ये मसाला ॲड केलेला आहे जो आपण वाटून घेतला होता. आता ह्याच्यात ऑलरेडी एक मिरची आपण घातलेली आहे, खडे मसाले घातलेले, त्यामुळे आता पुढचे मसाले घालताना थोडासा हात आटोपशीर घ्यायचा आहे. ज्यांना कोणाला मिंटचा फ्लेवर आवडतो थोडेफार ते मिंटचे पानं पण ह्या वाटणात घालू शकतात. आता हा मसाला छान परतला, त्याला ऑइल सुटू दिलं. त्यानंतर ना आता आपण ह्याच्यामध्ये बाहेरचे ड्राय मसाले टाकतो आहोत. तर त्यामध्ये मी टाकली पहिल्यांदा हळद, त्यानंतर ना धना पावडर, त्यानंतर ना माझा घरचा काळा मसाला मी टाकलेला आहे. आता घरचा काळा मसाला टाकून झाल्यानंतर थोडासा गरम मसाला टाकते. गरम मसाला अगदी कमी टाकला आहे, कारण ऑलरेडी खडे मसाले आपण घातलेले आहेत. खूप जर मसाला झाला गरम मसाला तर उग्र वास लागेल, त्यामुळे मसाला भरपूर कमी प्रमाणात घातला आहे, पण थोडासा घातला आहे मी गरम मसाला. मीठ तर ऑलरेडी भातातला जितकं लागणार होतं तेवढं आपण कांद्यामध्ये ॲडच केलेलं होतं. आता छान हा मसाला परतू दिला. जोपर्यंत हा मसाला छान परततोय, तेल सोडतोय, तोपर्यंत वाट बघायची, अजिबातही घाई करायची नाही आहे. कितीही भूक लागलेली असली आणि कितीही मसाले भातावर आपल्याला आडवा हात मारावासा वाटला तरी पण वाट बघायची, कारण जोपर्यंत हे सगळे मिक्सचर त्याचं ऑइल सोडत नाही आणि त्या ऑइलमध्ये मस्त असा आपला भात शिजत नाही तोपर्यंत त्या भाताला छान अशी चव येत नाही. त्यामुळं आता हे साईडला पाणी होतं आहे गरम. आता ऑलरेडी आपलं काय झालेलं आहे की हे ऑइल सुटलेलं आहे, ते त्याला अजून छान परतू द्यायचं, सगळा मसाला एकदम सॉफ्ट होऊ द्यायचा. त्यानंतर ना आता याच्यामध्ये वेळ झालेली आहे ॲड करण्याची. आपला हिरो इन्ग्रेडियंट म्हणजे आपला पावटा. आता मस्तपैकी पावटा ॲड केला, हलवून घेतलं. त्या पावट्याला पण शिजू द्यायचं मसाल्यासोबत, छान अशी चव उतरते. मसाल्याची चव पावट्यामध्ये उतरते आणि पावट्याची चव आपल्या मसाले भातामध्ये सुद्धा उतरायला मदत होते.
आता छान याला शिजू द्या, घाई होऊ देऊ नका किंवा घाई करूच नका. मी तर म्हणते छान असा मसाले भात खायचं असेल ना टेस्टी तर वाट तर बघावीच लागणार. आपण ते म्हणतात ना कुछ पाने के लिए कुछ खोना पडता है, तर छान मसाले भात जर खायचं असेल तर तुम्हाला थोडाफार वेळ जाऊच द्यावा लागणार आहे, थोडा वेळ खर्ची होऊ द्यावं लागणार आहे. पावटा थोडासा शिजला याचा अंदाजा घेतला, त्यानंतर मस्त असा पाण्यात भिजलेला जो आपला राईस होता तो मी ॲड केलेला आहे. आता ह्यालासुद्धा छान मसाले कोट करून घेऊयात, हलवून घेऊयात. लगेच पाणी टाकायची घाई करायची नाही आहे. एकदा का राईस आतमध्ये गेला तर त्याला एक दोन तीन मिनटं त्या मसाल्यामध्ये परतू द्यायचा आहे छान. त्यानंतर राईस राईस जो आहे तुमचा छान फुलेल आणि राईस काही खाली लागणार नाही, त्याची भीती बाळगू नका, कारण ऑलरेडी पाण्यात सोक केलेला आहे, त्याच्यामुळे त्याच्यात पाण्याचं कंटेंट आहेतच. आता थोडंसं कोमट झालेलं पाणी आपल्या मिक्सर जारमध्ये घेतलं, ज्याच्यामध्ये आपण मसाला वाटला होता. ते मिक्सर जार छान असं मस्त वॉश करून त्यामध्ये टाकलं, जेणेकरून सगळा फ्लेवर मसाल्याचा त्यामध्ये उतरेल. आता हे पाणी आपण कोमटच टाकलं होतं, थोडं पाणी टाकल्यामुळं मसाला पण खाली लागणार नाही. तोपर्यंत साईड बाय साईड आपलं पाणीसुद्धा गरम झालेलं आहे. आता हे गरम पाणी मी प्रमाणात टाकते. जितका तुम्ही भात किंवा राईस घेणार आहात तर त्या राईसच्या दुप्पट मी काय करते पाणी वापरते. आता इथे तर मी प्रमाणातच टाकलेलं आहे. किंवा कधी कधी काय होतं ना की काही राईस जास्त पाणी घेतो, काही राईस कमी पाणी घेतो, तर तुमच्या राईसच्या क्वालिटीनुसार तुम्ही त्याच्यामध्ये पाणी ॲड करायचं. कोणाला भात चिकट आवडतो, कोणाला भात सुट्टा आवडतो, आम्हाला मात्र चिकट भात आवडतो. त्यामुळं आता मला हवं तेवढं पाणी मी ॲड केलं आहे गरम आणि त्यावर झाकण ठेवलं आहे. झाकण पूर्णपणे ठेवलं नाही आहे, थोडंसं झाकण ओपनच ठेवलेलं आहे, त्याला हवेचा स्पर्श व्हावा यासाठी. आता मस्तपैकी वाट बघितली आता हे होण्याची. आता मला काय आहे ना की तूप वरून घेऊन आवडत नाही भातावर, ज्याला आवडतं ते वरून घेऊन खाऊ शकतात, पण मला वरून घेतलेलं आवडत नाही, त्यामुळे मी भातातच थोडंसं टाकणं प्रेफर करते. थोडा थोडा भात शिजत आला की त्यानंतर मस्त अशी गावरान तुपाची धार त्या भातावर आपल्याला सोडायची आहे. ही सगळी प्रोसेस आपल्याला एकदम कमी गॅसवर करायची आहे. मस्त अशी चिरलेली कोथिंबीरसुद्धा तुम्ही या स्टेजला त्याच्यावर ॲड करू शकतात. बऱ्याचदा असं होतं की तुम्ही तूप वरून खात नसाल तरी पण भाजी किंवा फोडणी टाकत असाल तुम्ही तुमच्या वरणाची किंवा भाताची, तर त्यामध्ये टाकलं तर त्याची टेस्ट जाणवून येत नाही आणि न खाणारा व्यक्तीसुद्धा खातो. त्यामुळं मग मला या पद्धतीने आवडतं, तर मी सुरुवातीला असं तूप घालते भातामध्ये आणि बाकीची जी घरची लोकं आहेत अद्वैत आणि त्याचे वडील तर ते वरूनही घेऊन खातात वरण भात किंवा मसाले भातावर. चला आता पुन्हा एकदा थोडा वेळ झाकण ठेवूयात, पाणी तर तसंही आटत आलेलंच आहे आणि भात होण्याची आता वाट बघूयात. तोपर्यंत अद्वैत आणि त्याच्या वडिलांना भाजी चपाती खाण्यासाठी दिली, पण मी मात्र भाताचीच वाट पाहत बसले. आणि अशा पद्धतीने आपला भात रेडी झालेला आहे. आता त्याला मस्तपैकी हलवते, थोडंसं पाण्याचं कंटेंट राहिलेलं आहे तेवढं आपण वाट पाहूयात पाणी त्याच्यामध्ये ड्रेन होण्याचं. आणि मस्तपैकी चिकट असा आपला मसाले भात रेडी झालेला आहे पावटा घालून. आणि मस्त लिंबाच्या लोणच्याची फोड घेतलेली आणि पोटभर मी ह्याच्यावर ताव मारलेला आहे आणि पोट भरूस तोपर्यंत भात खाल्लेला आहे. चला तर मग मंडळी, व्हिडिओ आवडला असल्यास आपल्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा एकदा भेटूयात अशा नवीनशा रेसिपीसोबत, तोपर्यंत bye bye.
Bye bye.